जळगाव महानगरपालिकेच्या बाबतीत आज संतोषभाऊ चौधरी यांच्याकडे राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे प्रभारी म्हणून जबाबदारी आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संघटनेतर्फे माझ्या स्वतःवर ही जबाबदारी. आम्ही दोघांनी बसून आज निर्णय घेतला आहे की आम्ही ही महाविकास आघाडीची आमची जी आघाडी आहे त्या जाहीर करून 38 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि 37 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामध्ये मनसेला ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही आमच्या कोट्यातनं देऊ आणि इतर बाकी जे घटक आहेत जसं काँग्रेस असेल, अजित पवारांचा जो गट आहे, या सगळ्यांना ते काही सामावून घ्यायचं आहे ती जबाबदारी आम्ही शरद पवार गटाकडे दिलेली आहे. माझा एका सगळ्यांशी बोलणं चालू आहे. आपण जळगावमध्ये पाहत असाल, जळगावमध्ये रोज नाट्यमय घडामोडी घडतायत. इथे असलेल्या महायुती तुटतायत कारण स्वतः या स्वार्थासाठी, आणि आम्ही सर्व जळगावच्या विकासासाठी एकत्र येत आहोत आणि त्याच्यासाठी जे जे जळगावच्या विकासासाठी आमच्या सोबत येतील त्या सर्वांना आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे थोड्या थोड्या वेळात कळतील, सगळं तुम्हाला आज लगेच सांगायची गरज नाही. अहो तुम्हीच तुमच्याच माध्यमातून तुम्ही सांगितले की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवण्यात आलेलं नाही, हे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलेलं आहे, पण त्यांची चर्चा झाली असं कसं तुम्ही सांगू शकाल? गिरीश महाजन सांगतायत, पण स्वतः शरद आपला अजित पवार गटाची लोक तुमच्याकडे माध्यमातून बोलताना सांगितलं की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवलं नाही, त्यांना ते स्थान दिलेलं नाही, हे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलंय. तर तुम्ही आज मला सांगाल की गिरीश भाऊने असं सांगितलं, गिरीश भाऊ काय म्हणतात आणि गिरीश भाऊ काय करतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. माझा एका प्रश्न बिनसला नसतं लक्षात, राजकारणात काही बिनसत नाही, छोट्या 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 गोष्टी असं एक लक्षात घ्या.
आघाडी होणार नाही.
परत सांगतो, राजकारणात काही गोष्टी झाल्या असतील, चर्चा होतात, कार्यकर्त्यांची मनं सांभाळावी लागतात आणि त्याच्यानंतर जसं संतोष भाऊंसारखे वरिष्ठ आहेत, आमच्याकडे उन्मेष दादा आहेत, करण दादा आहेत, आम्ही सगळे एकत्र बसल्यानंतर ह्याच्यातनं मार्ग निघतो. सांगितलं ना, दोघांचं आम्ही वाटप केलं ना, 38 आणि 37 जागा तर वाटप केलं आहे.
शिक्कामोर्तब आहे का?
100% शिक्कामोर्तब आहे.
वंचित बहुजन.
सगळ्या घटक पक्षांना जे आहे ते शरदचंद्र पवार गटातल्या त्यांच्या ह्याच्यातनं गोटातनं ते जागा देतील, आम्ही मनसेला आमच्या गोट्यातनं जागा देऊ.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.